लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi.
बरं, मी डॉक्टर वंदना बडवाई, Nutan bharat Vidyalay आणि कनिष्ठ महाविद्यालय, अभ्यंकर नगर, नागपूर इथे आमची शाळा आहे आणि आमची ही Marathi माध्यमांची शाळा आहे. मारा आताच नुकताच सत्तावीस तारखेला Marathi भाषा गौरव दिन झालेला, पण आमच्या शाळेमध्ये सेंटर होतं आणि तसंही शासनाने पंधरा दिवस हा कार्यक्रम राबवायला सांगितलं. नुकताच आम्ही एक Marathi भाषा साहित्य संमेलन घेतलेलं होतं भर भट सभागृहात आणि आता या Marathi भाषा दिनानिमित्त आम्ही एक ग्रंथदिंडी काढली, कारण विद्यार्थ्यांना Marathi भाषेचं महत्व कळलं पाहिजे. आपले जे संत आहेत, जे कवी आहेत, लेखक आहेत, इतकं चांगलं आपले ग्रंथ संपदा आहे आणि वेद आहे, वेदशास्त्र आहे, हे सगळी माहिती विद्यार्थ्यांना मिळाली पाहिजे. ते कुठेतरी मागे पडत आहे काळाच्या ओघामध्ये, कुठेतरी पाश्चिमात्य भाषांचा जो काही आपल्यावर प्रभाव होत आहे त्यामध्ये आपली ही संस्कृती कुठेतरी मागे पडत आहे. ती विद्यार्थ्यांना समजावी म्हणून आम्ही आज ग्रंथदिंडी काढली परिसरात आणि त्याच्या निमित्त एक कार्यक्रम घेतलेला आहे. महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थांचा आनंद मेळावा घेतलेला आहे आणि जी आपली एक अनोखी एक परंपरा आहे उखाण्यांची महाराष्ट्रामध्ये, ते आज माता पालकांसाठी ते उखाण्यांची पण स्पर्धा ठेवली, असे विविध कार्यक्रमांचे आज आयोजन केलेले आहे.
विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयातर्फे मराठी दिनानिमित्त आज हा सोहळा आयोजित केलेला आहे. Marathi भाषा ही आपली आपला गौरव आहे आणि ती आपण जपलीच पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारचे कार्यक्रम आमच्या शाळेत नेहमी राबवले जातात आणि पुढेही राबवल्या जाईल. इतकेच सांगते मी आणि Marathi भाषे दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. मॅडम.
सर्वप्रथम मी केंद्रीय शासन जे आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटला Marathi भाषेला एक अभिजात भाषा म्हणून जो दर्जा दिला त्याबद्दल मी केंद्र सरकारचे सगळ्यात पहिल्यांदा आभार मानते. आणि Marathi भाषा ही इतकी समृद्ध आहे सगळ्या जगामध्ये आणि Marathi भाषेचं महत्त्व याच्यासाठी हवं की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये इतका मोठा एक प्रेरणादायी इतिहास आहे. प्रेरणादायी इतिहास तर आहेच, पण त्याच्याबरोबर एक दर्जेदार साहित्य आहे. या सगळ्यांचं मुलांना ओळख पटावी आणि त्याचं काय करायचं, जुन्या काळी जे मोठमोठे जे ग्रंथ होते रामायण महाभारतासारखे सुद्धा, तर भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ याची सांगड घालण्यासाठी या कार्यक्रमाचा फारच मोठा फायदा होईल असं मला वाटतं. आणि हा कार्यक्रम Nutan bharat Vidyalay, ज्या शाळेची मी माजी शिक्षिका आहे, हा कार्यक्रम इतक्या सुंदर तऱ्हेने अरेंज केल्याबद्दल मी शाळेचे मॅनेजमेंटचे आणि मुख्याध्यापिका डॉक्टर बडवई आणि सगळे शिक्षक याच्यामध्ये ज्या ज्या उत्सुकतेने आणि मोठ्या यांनी याच्यात सहभागी झालेले आहेत, त्या सगळ्यांचे मी कौतुक करते आणि पुन्हा मराठी दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देते.
नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी देशमुख, Nutan bharat Vidyalay व कनिष्ठ महाविद्यालय येथे सहाय्यक शिक्षिका आहे. मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देते.
मराठी भाषा गौरव दिन आज आम्ही Nutan bharat Vidyalay व कनिष्ठ महाविद्यालय इथे साजरा केला. संपूर्ण परिसरात रॅली माध्यमातून आम्ही समाज जागृती आणि मराठी भाषेबद्दल अस्मिता जागृत व्हावी इतर लोकांच्या मनात हे संदेश देण्याकरता मोठ्या संख्येने विद्यार्थी वेशभूषेमध्ये आणि Marathi जो आता का दिनाचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये आपण Marathi संस्कृती, Marathi खाद्य संस्कृती, इतर अशा अनेक बोलीभाषा कशा बोलल्या जातील, म्हणजे हा साजरा गौरव दिन साजरा करण्याच्या उद्देशाने आम्ही हे सगळे कार्यक्रमाचे इथे आयोजन केलेलं आहे.
तर मी पवार सर, इंदल पवार सर, या शाळेत सामाजिक शास्त्र या विषयाचा शिक्षक आहे. विद्यार्थ्यांना आपल्या या महाराष्ट्राचा इतिहास सांगताना छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं राज्य निर्माण केलं आणि ते दीर्घकाळ टिकून ठेवलं. आपल्या या महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. तेव्हापासून महाराष्ट्राचा सतत विकास आणि प्रगती होत आहे. महाराष्ट्रामध्ये बोलली जाणारी जी मराठी भाषा आहे ती सर्वत्रच बोलली जाते आणि या बोली भाषेमुळेच संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांचा एक ज्ञानाचा विकास झालेला आहे असं मला सांगता येईल. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव समीक्षा सुधीर वाघमारे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आमच्या शाळेत मराठी भाषा गौरव दिनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. Marathi ही आपली मातृभाषा आहे. मराठीमुळे आपल्याला खूप ज्ञान झालेलं आहे. Marathi संत होऊन गेले आहेत, त्यांचे त्यांचे काही वाणी आपल्याला काही शिकवून गेलेले आहे. Marathi दिवस हा साजरे करण्याचा उद्देश असा की आपण महाराष्ट्रीयन आहोत. महाराष्ट्रात हिंदी पण बोलतात, हिंदुस्थानात हिंदी बोलतात, पण महाराष्ट्रात जास्त Marathi बोलायला हवे, कारण आपला शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्रासाठी लढून गेले आहेत मुघलांविरुद्ध. म्हणून आपल्याला मराठीला जास्त मान द्यायला पाहिजे. कोणी कोणी मराठीला मान नाही देत, जास्त हिंदी बोलतात, इंग्लिश बोलतात, पण जेवढे आपण इंग्लिश हिंदी बोलतो तेवढेच आपण मराठीला सुद्धा मान दिलं पाहिजे.
मी Nutan bharat Vidyalay अभ्यंकर नगर नागपूर येथील वर्ग नववीची विद्यार्थिनी. आज आमच्या शाळेत मराठी भाषा गौरव दिनाचा साजरा केला जात आहे. आपली मातृभाषा मराठी भाषा ही पहिले महाराष्ट्रीय भाषा होती. परकीय भाषा आल्यामुळे ही भाषा खाली दा दाबण्यात आली, परंतु मराठी भाषा ही आपल्या सर्वांसाठी गरजेची आहे, कारण ती आपली मातृभाषा आहे. मराठी भाषेलाही आपण मान दिलं पाहिजे, म्हणून आमची शाळा प्रत्येक वेळेस मराठी भाषेचा गौरव वाढवण्यासाठी प्रयत्न करत असते.
नमस्कार, मी प्रशांत देवराव मिश्रा, नूतन भारत कनिष्ठ महाविद्यालय, अभयंकर नगर, नागपूर. आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करीत आहोत मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रामध्ये. आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत. अलीकडील काळात इतर भाषांचं जे आक्रमण आहे, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांवर झालेला जो इतर भाषांचा जो पगडा आहे, त्याला अनुसरून आजच्या दिवशी हा मराठी भाषा गौरव दिन साजरा करणं अत्यंत गरजेचं आहे.
माझे नाव खुशी विजय तेलंग आहे. मला Marathi, माझ्या शाळेचे नाव नूतन भारत विद्यालय. मला गर्व आहे की मी महाराष्ट्रीयन. Marathi भाषा ही आपली मातृभाषा आहे आणि राज्यभाषा. Marathi होण्याचा मला अ, अभिमान आहे आणि मी महाराष्ट्री, आम्ही महाराष्ट्र.